नमस्कार मंडळी, तुला शिकविण चांगलाच धडा या मालिकेत सध्या चारुलता अनेक वर्षांनी सूर्यवंशी कुटुंबाच्या घरी परतल्याचा सिक्वेन्स चालू आहे. अक्षरा अधिपती फुकेतवरून आल्यापासून भुवनेश्वरी घरातून गायब झालेली असते. सूर्यवंशी कुटुंबीय तिचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु ती कुठेही सापडत नाही. अशातच अक्षराला एके दिवशी बाजारात अचानक भुवनेश्वरीसारखी हुबेहूब दिसणारी बाई दिसते. मात्र ही बाई स्वतःची ओळख चारुलता अशी करून देते. चारुलताचं नाव ऐकून अक्षराला काहीसा धक्का बसतो. मात्र कालांतराने अक्षरा या चारुलताला सूर्यवंशी कुटुंबाच्या घरी घेऊन जाते. अनेक वर्षांनी आपल्या घरी बायको आल्याचं पाहून चारुहास प्रचंड आनंदी होतो. याशिवाय चारुलता सुनेची देखील अतिशय खंबीरपणे बाजू घेत असल्याचं प्रेक्षकांना नुकत्याच प्रदर्शित झालेल्या एका प्रोमोमध्ये पाहायला मिळालं. सूर्यवंशीच्या घरी यंदा मोठ्या उत्साहात गोकुळाष्टमीचा सण साजरा करण्यात येत आहे. बाळकृष्णाची पूजा करताना चारुलता आणि अक्षरा एकत्र पाळणा गात मनोभावे पूजा करतात. यानंतर त्यांच्या घरी आलेल्या बायका अक्षराच्या मातृत्वावरून प्रश्न उपस्थित करतात. यावर मात्र चारुलता चांगलीच भडकते आणि या बायकांना बाहेरचा रस्ता दाखवते. आता येत्या भागात अधिपती दहीहंडी फोडत असल्याचं पाहायला मिळणार आहे. अधिपती दहीहंडीवर चढतो, पण चंचलने आधीच त्याला खाली पाडण्याची योजना बनवलेली असते. दहीहंडीच्या गटातील एका माणसाशी चंचलने हातमिळवणी केल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं. हा माणूस मुद्दाम खांदा सरकवतो आणि वरच्या थरावर उभा असलेला गोविंदाचा तोल जातो. यामुळे दहीहंडीचे सर्व थर कोसळतात. सुदैवाने अधिपती वरच्या दोरीचा आधार घेऊन लटकून उभा राहतो. मात्र त्याला काय करावं हे सुचत नसतं. अक्षरा, चारुलता, चारुहास सगळेच अधिपतीची अवस्था पाहून घाबरतात. शेवटी अक्षरा नवऱ्याला वाचवण्यासाठी कोणताही विचार न करता थेट शिडी आणते. मोठ्या जिद्दीने एवढी उंच शिडी चढून ती अधिपतीपर्यंत पोहोचते. यानंतर दोघे मिळून दहीहंडी फोडत असल्याचं तुला शिकविण चांगलाच धडा मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे.